जय श्रीकृष्ण. जगद्वंद्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती. तुकाराम महाराज म्हणतात, हे वनचर जे आहेत ना, हे वनातले झाड झुडपं हे आमचे सोयरे आहेत आणि हे पक्षी जे किलबलाट करतात ना, हे पण आमचे सोयरे आहेत. ह्यांना भगवंताला मी जेव्हा आळवतो ना, तेव्हा ह्यांना समजतं आणि ते माझ्या आजूबाजूला येऊन बसतात पक्षी. आणि हे झाड झुड झाडं जे आहेत ना, तर हे आनंदाने डोलायला लागतात का आमच्या कानावर भगवंताचं नामस्मरण येतंय असं त्या झाडांना वाटत आहे आणि पक्ष्यांना पण वाटत आहे. म्हणून ते पक्षी सतत तुकाराम महाराजांच्या आजूबाजूला असतात, पण माणसं मात्र ऐकत नाही.